घरीच जर एवढी छान भाजी बनवली तर घरचे तर खुश होतीलच, पण हॉटेलमध्ये जाऊन खाण्याची इच्छासुद्धा होणार नाही आणि पैसेही वाचतील. तर चला आज आपण हॉटेलसारखा पनीर मसाला घरीच कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण या भाजीसाठी मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी एक चमचाभर तेल कढईत घालून घेतले आहे आणि भरपूर कांदा रफली चिरून घेतला आहे. आता हा कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत फुल गॅसवर भाजून घ्यायचा आहे. या भाजीला कांदा भरपूर घातला की भाजीला चव पण खूप छान येते आणि भाजीला घट्टपणा येतो. कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजला की लसणाच्या पाकळ्या घालायच्या. एक इंच आलं तुकडं करून घेतलंय. पाच सहा काजू घेतलेत. आता हे दोन मिनिट भाजायचं. दोन टोमॅटो चिरून घेतलेत. मुठभर कोथिंबीर काडासहित घेतली. आता हे सगळं परत दोन मिनिट भाजून घ्यायचं. ही सगळं चांगलं भाजून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आणि हा मसाला थंड होऊन द्यायचा आणि नंतर मग आपण हा मसाला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मसाला आता चांगला थंड झालाय. आता मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेऊ. ह्याच्यात पाणी घालायची गरज नाही, बिन पाण्याचाच मसाला चांगला बारीक वाटला जातो, कारण ह्याच्यात टोमॅटो आहे, कांदा आहे. असा मसाला चांगला बारीक वाटून घेतलाय. ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल थोडं जास्त घालायचं. तेल घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे सॉरी बरं का. तेल गरम झालं की मसाला घालून घ्यायचा. आता हा मसाला तेलात चांगला भाजून घ्यायचा. मसाला आपण अगोदर भाजलाय त्याच्यामुळं मसाला जास्त वेळ भाजायला लागायचा नाही. दोन तीन मिनिट आपण हा मसाला तेलात भाजून घेऊ. दोन तीन मिनिट हा मसाला तेलात भाजून घेतला की आपण याच्यामध्ये काही मसाले घालूया. पाव चमचा हळद घालणार आहे, लाल मिरची पावडर घालणार आहे, तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता हे घातलेले मसाले आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि एक मिनिटभर भाजून घेऊया. इथं मी आता पनीर टिक्का मसाला घेतलाय, तो घालणार आहे. दोन चमचे पनीर टिक्का मसाला होता. आता पुन्हा हा मसाला या मसाल्यामध्ये मिक्स करून एक मिनिटभर भाजून घ्यायचं. याच्यात मी दुधावरची साय आणि थोडंसं दूध घालणार आहे, म्हणजे आपली पनीरची भाजी खायला खूप छान लागते. आणि हा मसाला असा चांगला या दुधामध्ये शिजवून घेणार आहे. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत असा या दुधामध्ये आणि साईमध्ये शिजवून घ्यायचा आहे. आपण ढाब्यावर पनीर मसाला खातो ना, त्यापेक्षाही सुंदर असा बनवलेला पनीर मसाला लागतो. मसाला बघा चांगला भाजलाय, मसाला तेल सोडू लागलाय आणि कलर पण छान आलाय. वास तर खरंच खूप सुंदर येतोय. आता या स्टेपला गॅस थोडा कमी करायचा आहे आणि आता मीठ घालायचंय. त्यानंतर आता याच्यात मी पनीर घालणार आहे. तुम्हाला पनीर तळून घालायचं असलं तर तुम्ही तळूनही घालू शकता. आणि असं या मसाल्यात पनीर भाजून घ्यायचं आणि नंतर पाणी ओतायचं, म्हणजे पनीर खायला सुद्धा छान लागतं. जरी तळलं नाही तरी अशा पद्धतीनं पनीर मसाल्यात भाजलं की छान लागतं. एक दोन मिनिट या मसाल्यात मी आता ही पनीर भाजून घेणार आहे. बघा कसलं सुंदर पनीर दिसतंय. ही पनीर तुम्ही असंच जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतं. आता मी इथं गरम करून घेतलेलं पाणी घालणार आहे. पाणी गरम करूनच घालायचंय, म्हणजे आपल्या पनीरच्या भाजीला कलर छान येतो. बघा कसला सुंदर कलर आलाय. आता हे पनीर आपल्याला मीडियम गॅसवर आठ ते दहा मिनिटे चांगलं शिजवून घ्यायचंय.
पनीर शिजायला जास्त वेळ लागत नाही, तसं पनीर मऊच असतं, पण आपला मसाला छान टेस्टी व्हावा म्हणून त्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिट मीडियम गॅसवर असं छानपैकी शिजवून घेतलं आणि हा पनीर मसाला छान घट्ट झालाय. कलर तर खूप सुंदर आलाय. आता मी गॅस बंद करते आणि इथं मस्त असा आपला हॉटेलपेक्षाही चमचमीत पनीर मसाला तयार झालाय. असा पनीर मसाला तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, छान लागतो खायला. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.